News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नगर परिषद येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले असून येथील रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. तसेच ज्या महामानवाने आपले संपूर्ण आयुष्य देशातील दीनदलित दुबळ्या नागरिकांना करिता अर्पण केले आणि ज्यांच्या लिखित राज्यघटनेमुळे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले आणि संपूर्ण देश पोरका झाला. अशा या महामानवांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना मानवंदना देण्याकरिता सामाजिक राजकीय क्षेत्रातील आणि मित्रपरिवारातील सर्व नागरिकांनी त्यांना मानवंदना देण्यात आली आहे. तसेच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रक्तदान समिती धामणगाव रेल्वे यांनी फार मोलाचे योगदान देऊन महामानवाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिवार अभिनंदन केले आणि तसेच धामणगाव रेल्वे भीम प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांनी आपले रक्तदान करून महामानवास त्रिवार अभिनंदन केले. आणि अमरावती येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्पिटलचे कर्मचारी आणि डॉक्टर आणि नर्स यांनी सुद्धा आपले मोलाचे योगदान देऊन महामानवास महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिवार अभिनंदन केले आणि आपले कर्तव्य बजावले आहे. News Maharashtra K nine साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे.
प्रथम जय भीम, नमो बुद्धाय. आपण आज दिनांक सहा डिसेंबर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आपण गेल्या पंधरा वर्षापासून इथे ब्लड डोनेशन कॅम्प राबवत आलो आहे. त्यातलाच हा एक आणखी सोळावा वर्ष. त्याच निमित्त भीमरत्न युवा प्रतिष्ठानच्या वतीने तसेच समस्त धामणगाव वासियांच्या वतीने व खऱ्या भीमसैनिकांच्या वतीने इथे मोठा ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज करण्यात आला व उत्कृष्ट उत्कृष्ट सहभाग त्यामध्ये अनेक भीमसैनिकांनी घेण्यात आला व भीमरत्न युवा प्रतिष्ठानच्या वतीने सुद्धा जास्तीत जास्त संख्येने इथे ब्लड डोनेट करण्यात आले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला भीमरत्न युवा प्रतिष्ठानच्या वतीने तसेच धामणगावातील समस्त भीमसैनिकांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. आणि
डेफिनेटली आजचा दिवस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिवन महापरिनिर्वाण दिवस असून आज बहुसंख्येने वर्गाने ब्लड डोनेट केले. जर आपल्या रक्ताच्या अंशातून जर एखाद्या पीडित व्यक्तीचं जर जीवन वाचत असेल तर डेफिनेटली हे एक चांगलं बाबासाहेबांसाठी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.